दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ठाणे शहराच्या कोपरी परिसरातील संत तुकाराम मैदानात धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या आयोजनातून चैत्र नवरात्र उत्सवाची धामधूम उत्साहात सुरू झाली आहे. या उत्सवातील पाटपूजन आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिवत पूजा अर्चा आणि आरती करून या उत्सवाची औपचारिक सुरुवात केली. यावेळी त्यांनी मंदिर आणि सभामंडपाचंही भूमिपूजन केलं, ज्या उत्सवाच्या वाढत्या भव्यतेचं प्रतीक आहे. यावर्षीचा उत्सव अधिक विशेष आणि आकर्षक असेल असे संकेत मिळत आहेत. या प्रतिष्ठित कार्यक्रमास माजी आमदार रवींद्र फाटक, कल्याण जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, नरेश मस्के, हेमंत पमनाणी, प्रकाश कोटवाणी यांच्यासह अनेक राजकीय, सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रातील मान्यवरही उपस्थित होते. या कार्यक्रमात भाग घेणाऱ्या सर्वांनी उत्सवाचं आयोजन आणि संचलनाबद्दल प्रतिष्ठानचं कौतुक केलं. उत्सवाच्या कालावधीत विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, कीर्तन आणि प्रवचने आयोजित केली जाणार आहेत. तसंच श्रद्धाळूंसाठी विविध सामाजिक उपक्रम आणि सेवाभावी उपक्रम राबवले जाणार आहेत. चैत्र नवरात्र उत्सव हा एक सामूहिक आणि आध्यात्मिक सोहळा असून या निमित्तानं समाजातील सर्व स्तरातील लोक एकत्र येऊन धार्मिक आणि सांस्कृतिक एकात्मता साजरी करतात. या उत्सवाचं आयोजन करणाऱ्या धार्मिक धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानचे प्रयत्न आणि समर्पण यामुळे या उत्सवाला ठाणे शहरात विशेष स्थान प्राप्त झाले. यावर्षीच्या उत्सवाच्या यशस्वीतेसाठी आणि समाजातील सर्व स्तरातील लोकांच्या भावी कल्याणासाठी प्रार्थना केली जात असल्याचंही सांगण्यात आलं. महाराष्ट्रातील राजकीय वातावरणात जागा वाटपाच्या चर्चांची उधळण सुरू असतानाच ठाणे शहरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीच्या प्रचाराची धडाकेबाज सुरुवात केली आहे. आज आयोजित एका धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी रामटेक लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे यांच्या हायटेक प्रचार रथाचं उद्घाटन केलं. राजू पारवे यांच्या प्रचारासाठीचा हा हायटेक रथ मतदारांच्या मनात घर करण्याच्या उद्देशानं डिझाईन करण्यात आला. या प्रचार रथाच्या माध्यमातून राजू पारवे यांच्या विचारांचा, उपक्रमांचा, धोरणांचा प्रसार केला जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचार रथाचं उद्घाटन करताना यावेळी उपस्थित जनसमूहाला संबोधित करताना महायुतीच्या ध्येयांची आणि उमेदवारांच्या कार्यक्षमतेची प्रशंसा केली. महायुतीमधील जागा वाटपाच्या चर्चांच्या गुऱ्हाळातून या कार्यक्रमानं एक नवी दिशा निर्माण केली असून महायुतीचे नेतृत्व आणि कार्यकर्ते यांच्यातील एकजूट आणि उत्साहात भर घालण्याचं काम केले. मुख्यमंत्री मुख्यमंत्री यांनी प्रचार रथाचं उद्घाटन करून नारळ फोडतानाच महायुतीच्या प्रचाराचाही नारळ फोडला. राजू पारवे यांच्या प्रचार रथाच्या उद्घाटनानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीच्या विजयासाठी आशीर्वाद मागितला आणि मतदारांना जागृत करण्याचं काम सुरू केलं. या प्रचार रथाच्या माध्यमातून महायुतीच्या उमेदवारांचे संदेश मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा मार्ग सुलभ होणार आहे.
ठाणे महापालिकेच्या आयुक्तपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर पालिका आयुक्त सौरभ राव ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. बुधवारी सायंकाळी आयुक्त राव यांनी ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्ष, टी डी आर एफ आणि डाटा सेंटरला भेट देऊन झाडाझडती घेतली. महापालिका मुख्यालयालगत असलेल्या आपत्कालीन व्यवस्थापन कक्षाला आयुक्त राव यांनी भेट देऊन नागरिकांकडून येणाऱ्या तक्रारी, माहिती, त्यांना दिला जाणारा प्रतिसाद याची माहिती घेतली. तसंच मान्सूनच्या चार महिन्याच्या काळात महावितरण आणि पोलीस यांचे सक्षम समन्वयक आपत्कालीन कक्षात असावेत, त्यासाठी संबंधित यंत्रणाशी संपर्क साधून नियोजन करण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत. उत्तम समन्वयामुळे जलद प्रतिसाद मिळून आपत्तीची तीव्रता कमी होते असं आयुक्त राव यांनी स्पष्ट केले. दरम्यान ठाणे महापालिकेच्या वतीनं स्मार्ट सिटी अंतर्गत हाजुरी परिसरातील डाटा सेंटरमधील सीसीटीव्ही वॉर रूमचीही पाहणी आयुक्तांनी केली. ठाणे शहराचा तिसरा डोळा म्हणजेच शहरातील सीसीटीव्हीचा देखील आयुक्तांनी आढावा घेतला. शहरामध्ये एकूण एक हजार सहाशे टी सीसीटीव्ही असून एक हजार दोनशे सीसीटीव्हींचा ॲक्सेस येथून दिला गेला आहे. आयुक्तांनी तेथील मॅनेजर आणि ऑपरेटर यांना विचारता मुंब्रा परिसरात ठाणे महापालिकेकडून सात महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही लावण्यात आले असून त्यामधून सहा सीसीटीव्ही गेल्या काही महिन्यांपासून बंद असल्याचं सांगितलं. मात्र ऑपरेटर आणि मॅनेजर यांना अपूर्ण माहिती असल्याचं यावेळी निदर्शनास आलं. या अनुषंगानं सीसीटीव्ही वॉर रूममध्ये नवीन तज्ज्ञांचा समावेश करण्याचे आदेश पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. ठाणे जिल्ह्यातील शिळडायकर पोलीस स्टेशनच्या ठाकूर बारा वर्षीय शहा हा मुलगा पंचवीस मार्चपासून लापता होता. आता पोलिसांनी दहिसर मोरीजवळील केरोळी भागातील एका नाल्यातून या मुलाचा मृतदेह ताब्यात घेतलाय. शानूच्या हत्येमुळे ठाकूरपाडा परिसरावर शोककळा पसरली आहे. या बालकाची हत्या अतिशय निर्घृणपणे करण्यात आली. त्याचे हातपाय बांधून टाकण्यात आले होते. या प्रकरणी पोलिसांनी रमजान नामक एका तरुणाला ताब्यात घेतले आणि त्याची अधिक चौकशी सुरू आहे. मृत बालकाचे वडील शकील शहा आणि त्याची आई जरीना खातून यांनी आपली कोणाशाही वैर नव्हतं आणि आपला मुलगा योग्यरित्या बोलू शकत नव्हता, तो बोलताना त्याचे शब्द अडकायचे. मात्र ठाकूरपाड्यात परिसरातील काही लोकांनी त्याची अत्यंत क्रूरपणे हत्या केली आणि त्याचा मृतदेह नाल्यात फेकल्याचं त्यांनी सांगितलं. शहा याचे कुटुंबीय आता पोलिसांकडून न्यायाची अपेक्षा व्यक्त करतायत. शानूच्या हत्यारांना लवकरात लवकर पकडून आम्हाला न्याय द्यावा. या प्रकरणाबद्दल पोलिसांकडून अजून कोणतेही अधिकृत वक्तव्य जारी करण्यात आलं नाही. या प्रकरणी चौकशी सुरू असून रमजान नामक व्यक्तीला ताब्यात घेतल्याचं पोलिसांनी सांगितलं.
राज्यातील भास्कर बैरीशेट्टी कुटुंबियांच्या मनपूर्वक समर्थनानं निवडणुकीत बहुमतानं विजयी होण्याच्या संदर्भात राजन विचारे यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. भास्कर बैरीशेट्टी यांच्या कुटुंबियांच्या दृढ समर्थनानं राजन विचारे यांना बैरीशेट्टी परिवारातील लोकांच्या प्रतिष्ठाने मोठ्या प्रमाणावर आपलं समर्थन मिळाले. त्यांनी बैरीशेट्टी कुटुंबातील अध्यक्ष, सदस्य आणि समर्थकांसाठी शुभेच्छा पाठवल्यात. माननीय राजन विचारे यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात उल्लेख केला आहे की बैरीशेट्टी कुटुंबियातील प्रत्येक सदस्याला त्यांच्या योग्य नेतृत्वाखालील सेवेच्या दिशेनं काम करण्यासाठी उत्साही आणि प्रोत्साहित केलं जाईल. त्यांनी तसंच बैरीशेट्टी कुटुंबाला निवडणुकीत विजयी होण्याच्या शुभेच्छा देतानाच त्यांच्या सेवेच्या उत्कृष्टतेची आशा केली आहे. या संदर्भात राजन विचारे यांनी बैरीशेट्टी कुटुंबियांना त्यांच्या सेवेत जोडण्याचं आवाहन केले. त्यांनी या क्षेत्रातील विकासासाठी आणि लोकांच्या हितासाठी काम करण्याचाही आश्वास दिला.
आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय राजनजी विचारे साहेब यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे अधिकृत उमेदवारी येणाऱ्या दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीसाठी जाहीर करण्यात आलेली आहे. याबद्दल मी माझे संपूर्ण बैरीशेट्टी कुटुंबीय आणि आमच्या पक्षातील सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांनी या येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने विजयी व्हावं यासाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छाही देतो. सन्माननीय राजनजी विचारे साहेब हे तिसऱ्यांदा आज ही खासदारकीची लढत लढवणार आहे. त्यांचा विजय हा अटळ आहे, कारण याला कारण त्यांना लाभलेलं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं नेतृत्व, त्यांना मिळालेलं पक्षचिन्ह मशाल आणि त्यांनी गेल्या दहा वर्षात जी काही विकासाची कामे या ठाणे शहरासाठी केली त्या विकासाची कामे. या व्यतिरिक्त मला वाटतं की यावेळी त्यांना त्यां काही ग्रेस मतदान जे त्यांना गेल्या निवडणुकीत मिळाले नसतील अशा प्रकारचे ग्रेस मतदानही त्यांना मिळू शकतं, कारण त्याला कारण त्यांनी गेल्या दीड वर्षात झालेल्या राजकारणात जी निष्ठा आपल्या पक्षासाठी आणि पक्ष नेतृत्वासाठी दाखवली त्या निष्ठेबद्दल नक्कीच त्यांना हे ग्रेस मतदान मिळेल आणि येणाऱ्या निवडणुकीत ते प्रचंड बहुमताने विजयी होतील हा आमच्या सर्वांचा आत्मविश्वास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.